बत्तीस साईजच्या प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग बघूयात आज. अस्तरचा Blouse आहे, अगोदर अस्तरवरती कटिंग घेऊ. घडी टाकून घ्यायची अगोदर. बघा, बत्तीस साईजचा Blouse येत आपल्याला. आठ इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायची. दहा इंचाची घडी टाकायची इथं. बघा, बरोबर आपण इथे दहा इंच घडी टाकून घेतलेली आहे. आता उंची मापानुसार इथं उंची घ्यायची. तयार उंची तेरा इंच आहे, यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन ॲड करायची. चौदा इंच उंची घेऊयात. चौदा इंचवरती एक मार्क करायचं. शोल्डर आहेत साडेतेरा इंच, साडेतेराचे इथं हाफ घ्यायचा आहे. त्यामधून आपल्याला दोन इंच काढायचे. साडेपाच इंचवरती इथं मार्क करूया. शोल्डर आपण गळ्यानुसार घेतो. आठ इंच अगोदर घडीचं मार्किंग टाकून घेऊया. बघा, आता मोंडा गोलाई चौदा इंच आहे, बघून घ्यायचं आपलं सात इंच मोंडा गोलाई बघून घ्यायची आहे. बघा, आपली कुठपर्यंत सात इंच आपला इथपर्यंत यायला हवं आपल्याला. साडेपाच इंचवरती मोंडा घेऊयात इथून. हे झालं आपला आठ इंच आपली रुंदी, ही आठ इंच आपली रुंदी झाली. बघा, ह्या रुंदीवरती आपलं सात इंच मोंड्याची गोलाई यायला हवी. अशा पद्धतीने आपण मापून घ्यायचं. अगोदर मापून घेऊयात आपण आपली मोंडाची गोलाईची बरोबर आहे, आपण मोंडा टाकला तर बरोबर आहे का बघा. इथे बरोबर आपलं सात इंच आलेलं आहे.
आता आपण ह्या दोघांचा हाफ घेऊयात. इथं हाच आपण इथं वरती ठेवूयात. जितकं आपण आडवं घेतलं तितकंच आपल्याला उभं सुद्धा घ्यायचं आहे. आणि इथं दीड इंचवरती मार्क करूयात, कारण आपला जो मागचा गळा आहे तो कमी आहे त्यानुसार. आता इथून आपण मापून घेऊयात. आपलं बरोबर सात इंच आपल्या फिटिंगवरती यायला हवं, बरोबर आपलं आलेलं आहे. आता गळा आपला आहे, मागचा गळा फक्त आपला किती साडेसात इंच गळा आहे मागचा. बघा आपण हे शिलाई मार्जिन सोडून देऊयात हे वालं. इथून आपण एक मार्क साडेसात इंचवरती करूयात आणि एक सात इंचवरती करूयात. आपण गळा रुंदी दोन इंचच ठेवायची प्रत्येक वेळेस. शिवून गळा अडीच इंच होतो. तुम्ही जर गळा अगोदर जास्त घेतला तर नंतर गळा तो फाकून जातो. इथं दोन इंच घेतलं, नंतर इथं खाली अडीच इंच घेऊयात. आता ह्या वरच्या भागावरती आपल्याला एक इंचचा आकार द्यायचा आहे, गळ्याचा गोल आकार एक इंच. आता या मध्य भागावरती आपल्याला मागचा टक्स टाकायचा आहे. कंबर साडेपंचवीस इंच आहे बघा, साडेपंचवीसचा इथं आपल्याला हाफ घ्यायचा आहे टाकून. आपल्या मागच्या टक्ससाठी आपण एक इंच ठेवूया तिथं आणि आपला असं थोडासा तिरपा आकार येतो बघा. आता ह्या टक्सपासून आपल्याला थोडासा तिरपा अर्धा इंच किंवा अर्धा इंचपेक्षा कमी तुम्ही इथं वरती जाऊ शकता, असं तिरपी लाईन ओढायची आहे बघा. एवढ्या मापामध्ये आपल्याला काय करायचं, हा जो भाग आहे आपला, हा जो रुंदीचा भाग आपला आठ इंच आहे, बत्तीस साईज आहे आठ इंच. आपण जो आपला दंडापासून भाग जो मागतो गोलवा भाग, तो इथं आपला चौदा इंच आहे पूर्ण, तर आपण त्याचा हाफ घेतलेला आहे सात इंच. आपल्याला शिलाई मार्जिन सोडून हा भाग असा गोलवा भाग आपला इथं सात इंच यायला हवा या आठ इंचवरती. जर तुमचे बत्तीस साईज असेल किंवा तुमचा छत्तीस साईज असेल त्यानुसार तुम्ही जितका आपला इथं आलेला आहे बरोबर हे इथं मार्किंग आलं तेच आपली मोंड्याची गोलाई इथं आली पाहिजेत, तर झोळ चुन्या पडत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. आता इथून आपण याची कटिंग करून घ्यायची. आता बघा कटिंग करताना आपण जे मार्किंग केलेलं आहे हे खालच्या भागाचं कटिंग नाही करायचं, आपण हा वरच्या भागाचं कटिंग करून घेऊ. हा वरती जो आहे तिरपा कट, थोडासा तिरपा घ्यायचा आहे. जेव्हा आपण टक्स मारू तेव्हा ही पट्टी अशी सरळ येते, जर आपण असं ठेवलं तर ही पट्टी अशी खाली येते, यामुळे छोटासा तिरपा कट घ्यायचा आहे वरती. आता प्रिन्सेससाठी आपण हा भाग असा असा ठेवायचा, थोडासा कपडा वाढवायचा आहे. तुम्हाला जितका, अ, टक्स घ्यायचा असेल तितका पफ हवा असेल तर तुम्ही तितकी रुंदी इथं वाढवू शकता. आता मी या बाजूला अर्धा इंच सोडलेला आहे, इथे हुकाय पट्टीसाठी शिलाई मार्जिन. इथे अर्धा इंच सोडलेला आहे बघा, हे अर्धा इंचावरती मार्क करून घेऊया. ते हे झालं उंचीचं माप आपल्या, हे असंच असं इतका कपडा मी हा शिल्लकचा ठेवलेला आहे जो टक्ससाठी लागेल. आता इथे अगोदर गळ्याचं मार्क करून घेऊया.
बघा पुढचा जो गळा आहे फक्त सहा इंच गळा आहे. इथून दोन इंचवरती एक मार्क करायचं, जे आपण दोन इंच घेतलं होतं. तर सहा इंच गळा आहे, तयार गळा सहा इंच आहे. हे अर्धा इंच सोडून द्यायचं आणि इथून आपल्याला साडेपाच इंच घ्यायचं आहे. लगेच गळा सहा इंच आहे तर सहा इंच घ्यायचं आणि साडेपाच इंचवरती एक मार्क करायचं. इथून गळा रुंदी अडीच इंच, एक इंचवरती आकार दिवा समोरचा. साडेपाच इंच आपण इथून घेतलं होतं. एक इंचवरती समोरचा आकार आहे, पण हा आपण असा असा देऊयात, कारण आपण जेव्हा प्रिन्सेसचा भाग आपण स्टिच करतो तिथं दाब देतो, टक्स मारतो, तर तेव्हा आकार द्यायचा आहे. हा असाच ठेवायचा. यानंतर मी अगोदर ह्या भागाची पूर्ण कटिंग करून घेते. आता बघा इथून आपल्याला एक मार्क अडीच इंचवरती करायचं आहे. हे अडीच इंच तसंच ठेवायचं. मग इथे जितकी आपली कंबर आहे बघा, हे अर्धा इंचपासून आपल्याला हे अर्धा इंच सोडून द्यायचं आहे आणि आपली जितकी कंबर आहे फिटिंगचं माप टाकायचं इथं कंबरचं पावणे सात इंच. इथे आपण दोन इंच शिलाई मार्जिन सोडली, दोन इंच. आणि आपल्याला इथं जितका टक्स मोठा पफ हवा असेल तितका आपण इथं वाढवू शकतो. बघा हा जो उरलेला भाग आहे, आता मी इथं दोन इंच घेते फक्त, कारण साईजनुसार पफ वाढला तर फुगीर भाग दिसतो जो छातीमध्ये.
बघा तर हे किती उरलं आपलं इथं, हे जे उरलं दोन इंच, तर या अडीच इंचच्या समोर आपल्याला दोन इंच टाकायचं आहे. अठ्ठावीस साईजपासून तुम्ही म्हणजे बत्तीस ते चौतीस साईजपर्यंत इथं तुम्ही अडीच इंच घेऊ शकता. बघा हे पुढे उरलेलं दोन इंच आपण इथे टाकलं. आपण जो शिल्लकचा कपडा घेतला होता इथं, हा उरलेला भाग आपण या अडीच इंचच्या समोर टाकलेला आहे. तिथं इथून टाकल्यानंतर बघा आपल्याला इथं जे आपले अंगावर घेऊ शकता तुम्ही, टक्स पॉईंटची उंची घ्यायची इथं. तर बघा इथं तर अडीच आठ इंचवरती आपली छातीचा चौथा भाग येतो आठ इंचवरती, तर तुम्ही इथं नऊ ते साडेनऊ इंचवरती जाऊ शकता किंवा कस्टमरच्या अंगावरती टक्स पॉईंट मापून घ्यायचा आहे. आता इथं आपण अडीच इंच घेतलं तर या ठिकाणी आपण तीन इंच घेऊयात, अर्धा इंच वरती वाढवूयात. आता आपली मोंड्याची गोलाई किती होती, सात इंच होती. शोल्डरची शिलाई मार्जिन सोडून सात इंच, तर सात इंच कुठे येतं ते बघायचं. शिलाई मार्जिन सोडून द्यायची नऊ इंच. जो उरलेला आपला जो भाग असतो तो आपल्याला इथे टाकायचा आहे. अर्धा अर्धा इंच, एक इंच माझा उरलेला आहे, इथं आपण अर्धा अर्धा इंच ते टाकून घेऊयात. डायरेक्ट फोल्ड करायचं असं असं, फक्त जे शोल्डरची शिलाई मार्जिन आहे अर्धा इंच ती सोडायची आणि इथून फोल्डिंग द्यायची त्याला. बघा आता इथून बघा हा भाग असा घ्यायचा आणि हा असा, इथून हे अर्धा अर्धा इंच इथे आपण दाब देणार आहोत. एक आतल्या बाजूला मार्क करायचा आहे. तर याची कटिंग आपण इथपर्यंतच करणार आहोत. मी समोर कटिंग करत नाही, मी डायरेक्ट स्टिच करते त्याला. हा आपला मागचा भाग थोडासा तिरपा कट द्यायचा आहे इकडे. आणि बघा समोरच्या बाजूला डायरेक्ट फोल्डिंग करून इथे टक्स देणार आहोत एक छोटासा, जिथे आपला टक्स पॉइंट असतो तिथेच इथे अर्धा इंचचा टक्स द्यायचा.
दुसऱ्या बाजूला याला टॅप करून घेऊयात. आता आपला समोरचा भाग इथं कटिंग करून झाला, मागचा झाला. आता बाही घेऊयात. बाहीसाठी तुम्ही डायरेक्ट बोंड्यावरती सुद्धा बाही काढू शकता, कारण आपण याच मोंड्याला बाही जोडणार आहोत, तर तुम्ही याच मोंड्यावरती बाही काढू शकता. बघा वरचं शोल्डरचं अर्धा इंच फोल्ड करायचं याचं. बाहीची उंची तुमची किती आहे ते बघायची अगोदर. साडेचार इंच बाहीची तयार उंची आहे. अर्धा इंच मार्जिन सोडायचं. साडेचार इंचवरती एक मार्क करायचं, एक अर्धा इंचवरती परत एक मार्क करूया. अर्धा इंच आपण फोल्ड केलं बाहीसाठी. इथून आपण बघा आपला बरोबर इथं कपडा आपल्याला जितका हवा आहे तितका आहे इथून. म्हणजे बघा आपण जेव्हा बाही जोडतो तेव्हा आपल्याला कपडा कमी पडत नाही. इथून डायरेक्ट तिरपा टेप पकडायचा आहे कॅप हाईटच्या उंचीसाठी. दंडघेरचं माप टाकूयात साडेदहा इंच, सव्वा पाच इंचवरती. इथून आपली गोलाई किती होती बघा, इथून आपली गोलाई किती होती सात इंच, बाहीची गोलाई किती होती सात इंच. इथून असं सात इंच फिटिंगमध्ये या दोघांचा हाफ घ्यायचा इथं सात इंचचा, इथून एक इंच मागे, अर्धा इंच समोर. ही कटिंग करून घेते मी आता.
उरलेल्या कपड्याच्या पट्ट्या कटिंग करून घेऊया. इथे आपण ही लेस काढून घेऊया. ही लेस वरच्या बाजूने लावायची आहे. बघा, आपला इथं बाहीचा भाग बसत नाही तर आपण दुसरीकडे टाकून घेऊया. अगोदर आपण मागच्या भागाची त्याची कटिंग करून घेऊ. ह्याचे काठ आहे खालचे ते कटिंग करून टाकायचे. थोडंसं बाहेरून कटिंग करायची आहे मेन फॅब्रिकची.
ज्या ठिकाणी मोंढा आहे त्या ठिकाणी थोडीशी बाहेरून कटिंग करायची आहे. बघा, तर इथे समोरचा भाग घेऊयात. बघा, बाही कटिंग करून घेऊयात आता.
आपला princess blouse cutting करून झालेला आहे. चला आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. धन्यवाद.